काय लोकांनी काय करायला पाहिजे?
लोकांनी रोड केले पाहिजे.
सगळ्या कामाला लेडीजला पण काही हे करायला पाहिजे.
सवलत केली दिली पाहिजे.
हो का?
मतदान करतो आम्ही, पण त्याचा आम्हाला फायदा व्हायला पाहिजे.
किती मतदान केलं तुम्ही आतापर्यंत? किती मतदान केले?
आम्ही आतापर्यंत 32 वर्षांनी.
32 वर्षापासून मतदान करताय.
हा.
यंदाचं वातावरण उन्हाचं आहे, कसं आहे? सकाळी तुम्ही
म्हणून तर आम्ही सकाळी पूजा आधी भोलेनाथला पाणी टाकलं, तर बिगर चपलाचे निघालो आम्ही की आधी मतदान महत्वाचं आहे देशासाठी.
आणि मग देव महत्वाचं आहे.
<laughs> मत महत्वाचं आहे, नंतर भोलेनाथला जाऊ. तर बिगर चपलाच आलो आहे मी बोला.
सवळ्यामध्ये चालू आहे आमचं.
सवळ्यामध्ये आलो आम्ही मतदान करायला. पहिले महादेवाला नाही गेलो, पहिले मतदान करायला आलो. म्हणजे आम्ही रोज पहिले महादेवाला जातो, मग मतदान करायला आलो.
आपला वोट महत्वाचा आहे ना.
पहिले
वोट करणं महत्वाचं
पहिले वोट करणं महत्वाचं आहे.
काय तुम्ही आता किती मतदान केले?
माझं 8 ते 10 मतदान झाले असेल.
काय एकंदरीत कसं वाटतं वातावरण?
खूप छान वाटतं, मी मतदान केलंय तर.
खुशी होते.
हा, खूप आनंद होतोय मला.
अच्छी बात है.
कुठले तुम्ही?
मी भोकरदनचे. प्रसाद गल्ली.
प्रसाद गल्लीमध्ये.
या ठिकाणी आपण बघू शकता, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासून रांगा लागलेल्या आहेत. त्याचबरोबर जे उन्हाचा पारा वाढणार आहे त्यामध्ये मतदार हे घराच्या बाहेर निघणार नाही, 12 वाजेपर्यंतच मतदान करतील असे जास्त शक्यता आहे. त्यानंतर 3 वाजेच्या नंतर म्हणजे 6-7 वाजेपर्यंत जोपर्यंत मतदान केंद्र सुरू राहील तोपर्यंत हे मतदार आपला हक्क बजावतील. खर तर लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सगळ्यांनीच सामील झालेले आहेत. भोकरदन शहरातील हे चित्र आहेत आणि हे जालना लोकसभा मतदारसंघात हा भोकरदन मतदारसंघ येतोय.